स्वागत आहे तुमचं Sunita's Simple Cookingमध्ये. आज आपण झटपट चविष्ट अशी चिगळची भाजी अगदी सोप्या पद्धतीने कशी बनवायची ते पाहणार आहोत. तर त्यासाठी इथे मी ही चिगळची भाजी घेतलेली आहे. पाहू शकता इथं ही या प्रक या पद्धतीची भाजी असते, ती कशी निवडायची ते आपण पाहून घेऊयात एकदा. हे या पद्धतीने हे घ्यायचं आणि हे असं हे आपल्याला निवडून काढायची आहे भाजी. पहा, या भाजीला या पद्धतीच्या या मुळ्या असतात बघा, तर त्या फक्त आपण काढून घ्यायच्या आणि भाजी सर्व व्यवस्थित निवडून घ्यायची आहे. हे या पद्धतीने काढायच्या आणि अगदी थोड्या थोड्या असतात त्या, पण त्या काढून घ्यायच्या आणि ही या पद्धतीने आपण भाजी व्यवस्थित अशी निवडून घ्यायची आहे. झटपट होते, चवीला तर खूपच छान लागते. आता आपण ही भाजी व्यवस्थित निवडून आणि स्वच्छ धुवून घेऊयात. हे पहा, इथे आपली भाजी निवडून देखील झालेली आहे व स्वच्छ धुवून देखील मी घेतलेली आहे. खाली प्लेट ठेवलेली आहे, पूर्णपणे निथळलेली आहे. आता आपण ही भाजी बनवायला घेऊयात. इथे मी काही लसूण पाकळ्या अशा या पद्धतीने खलबत्त्यामध्ये ठेचून घेतलेल्या आहेत. इथे चवीपुरतं मीठ घेतलेलं आहे आणि इथे लाल तिखट घेतलेलं आहे. तुम्हाला जर लाल तिखट वापरायचं नसेल तर तुम्ही इथे हिरवी मिरचीचा देखील वापर करू शकताय, पण आमच्याकडे ही भाजी लाल तिखट घालूनच केली जाते. आणि इथे ही भिजवलेली मी मटकीची डाळ घेतलेली आहे. तुम्हाला जर मुगाची डाळ घालायची असेल तर तुम्ही ती देखील वापरू शकताय. इथे मी अगदी पाच दहा मिनिट ही स्वच्छ डाळ धुवून पाण्यामध्ये भिजवत ठेवलेली होती. आता त्यातलं पाणी काढून घेतलेलं आहे. आता आपल्याला इकडे गॅसवरती मी कढईमध्ये छोट्या एका तेल गरम करायला ठेवलेलं आहे. साधारणतः एक पळी तेल घेतलेलं आहे. आता आपण यामध्ये लसूण घालून घ्यायचं आहे. अगदी साधी सोपी आहे, पटकन होते बघा ही भाजी बनवून देखील. आणि आपला लसूण छान असा परतून झालेला आहे, पाहू शकता इथे तुम्ही. आता आपण ही डाळ घालून घेऊयात आणि हे व्यवस्थित आपण परतून घ्यायचं आहे. हे पहा, इथे आपली डाळ मिनिटभर अशी मी परतून घेतलेली आहे. आता आपण हे लाल तिखट घेतलेलं आहे ते घालून घेऊयात. आपली भाजी कितपत आहे त्यानुसार आपण लाल तिखट घालून घ्यायचं आहे. इथे एक चमचा आणि वरती अर्धा चमचा घेतलेला आहे, छोटा चमचा आहे. तुम्हाला कितपत तिखट हवं आहे त्यानुसार तुम्ही ही भाजी सॉरी लाल तिखट घालून घ्या. आता आपण तिखट, मीठ, ही डाळ व्यवस्थित अशी परतून घ्यायची आहे. हे पहा, इथे आपली डाळ देखील छान अशी परतून झालेली आहे. आता आपण ही भाजी घेतलेली आहे ती यामध्ये आपण घालून घेऊयात.
प्रत्येक गावामध्ये बनवण्याची पद्धत देखील वेगळी असते. आता आमच्या भागामध्ये याला चिगळाची भाजी म्हणतात, काही भागामध्ये याला चिवळीची सुद्धा चिवळीची भाजी म्हणतात, काही जण याला रानभाजी देखील म्हणतात. तुमच्याकडे या भाजीला काय नाव आहे हे मला कमेंट करून नक्की कळवा आणि बनवण्याची पद्धत कशी आहे ते देखील सांगा. आमच्याकडे ना लाल तिखट घालून ही भाजी बनवली जाते. चवीला तर खूपच छान लागते बघा ही भाजी. या सीझनेबल भाज्या असतात ना, ज्या त्या सीझनमध्ये आपण बनवून जरूर खायच्या, त्या त्या सीझनची काही मजाच असते. आता हिवाळ्यामध्ये मटार देखील भरपूर प्रमाणात भेटत असतो. आपण असे वेगवेगळे पदार्थ नेहमी ट्राय करतच असतो. आज मुलांची फरमाईश होती इकडे थालीपीठ बनवण्याची. आज टिफिनसाठी गरमागरम थालीपीठ हवं होतं, तर इकडे थालीपीठ देखील बनत आहे आणि इकडे आपली भाजी देखील बनत आहे. आता आपण ही भाजी मीडियम गॅसवरती एक पाच मिनिट शिजवून घेऊयात. आता इथे आपण मीठ घालायचं आहे, चवीपुरतं आपण यामध्ये मीठ देखील घालून घेणार आहोत. आणि आता हे मीठ देखील आपण ह्या भाजीमध्ये व्यवस्थित असं मिक्स करायचं आहे. शक्यतो पाण्याचा वापर करायचा नाहीये. आपण डाळ अगदी पाच सात मिनिट भिजवलेली होती आणि मिठाचं देखील पाणी सुटतं. अतिशय कमी कमीत कमी पाण्याचा वापर करून शक्यतो मी पाणी घालत नाही. आता या मिठाच्या पाण्यामध्ये आपण ही भाजी एक झाकण ठेवून छान अशी वाफवून घेऊयात. आपली पाच एक मिनिट झालेली आहे साधारणतः. आपण चेक करूयात आपली भाजी. अगदी मिठाच्या पाण्यामध्ये भाजी ताट ठेवून एक झाकण ठेवलं होतं ताट, मिठाच्या पाण्यामध्येच आपली ही भाजी छान अशी बघा शिजून झालेली आहे. इथे आपण पाण्याचा वापर अजिबात केलेला नाही. थोडीफार अशी कढईला चिकटते पण ती आपण काढून घ्यायची आहे, फार काही चिकटलेली नाहीये. आता आपली भाजी छान अशी शिजून तयार झालेली आहे. आता आपण गॅस बंद करूयात आणि एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. आपली ही भाजी छान खमंग खुसखुशीत अशी बनून तयार झालेली आहे. रेसिपी ही अगदी साधी सोपी आहे. आवडली असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवरती अजूनही नवीन असाल तर प्लीज नक्की चॅनलला सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकनही प्रेस करा. धन्यवाद.